मित्रांनो नमस्कार, मी akshaykale स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही सोयाबीन कापूस अनुदान 2023चे जे अनुदान भेटणार होते यामध्ये जे सामायिक खातेदार आहे यांच्यासाठी एक मोठा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि तो बदल काय आहे, काय कागदपत्रे त्यांना सादर करायचे आहेत, कोणते डॉक्युमेंट त्यांना त्यामध्ये सबमिट करायचे आहे आणि आपल्याला हे अनुदान कसे भेटणार आहे याबद्दलची आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्यामध्ये हा GR आहे, हा GR आपल्याला 5 सप्टेंबर 2024मध्ये आलेला आहे. GRमध्ये विषय आहे सन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संयुक्त खातेदारांचे न हरकत पत्र ॲफिडेविट स्वरूपात घेण्याबाबत. म्हणजे मित्रांनो, जे काही आपले संयुक्त खातेदार आहेत यांना आपल्या स्वतःचे एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करून न हरकत प्रमाणपत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचे आहे. मित्रांनो, आपण पुढे काय दिले आहे बघू. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य द्यावयाचे आहे. याकरिता संयुक्त खातेदारांना न हरकत प्रमाणपत्र संबंधित कृषी सहाय्यकाकडे जमा करावयाचे आहे. यामध्ये न हरकत प्रमाणपत्रावर काही खातेदार हे इतर सह हिस्सेदार यांच्यासुद्धा सह्या स्वतःहून करत असल्याचे क्षेत्रीय पातळीवरून वारंवार कळविण्यात आले आहे. तसेच अनेक ठिकाणी एकापेक्षा अधिक खातेदार या सर्वांचे संमतीपत्र आणून देत असल्याचे देखील निदर्शनात येत आहे. त्यामुळे नक्की कोणाच्या खात्यावर संयुक्त खात्याची मदतीची रक्कम जमा करायची याबाबत प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. त्या अनुषंगाने संयुक्त खातेदारांच्या बाबत मदत व पुनर्वसन विभागामार्फत देण्यात येत असलेल्या मदतीच्या अनुषंगाने त्यापैकी एकासह हिस्सेदार यांच्या नावावर मदतीची सर्व रक्कम जमा करताना ॲफिडेविट घेतले जाते. त्यानुसार कापूस सोयाबीन मदतीची रक्कम जमा करण्यासाठी इतर सर्व हिस्सेदार त्यांचे न हरकत प्रमाणपत्र ॲफिडेविट स्वरूपात देण्यात यावे. सदर संयुक्त खातेदारांपैकी ज्याच्या नावावर रक्कम जमा करायची आहे त्याचे सदर ॲफिडेविट व त्यासोबत आधार संमतीपत्र हे कृषी विभागाकडे मदत मिळण्यासाठी सादर करावयाचे आहे. या न हरकत प्रमाणपत्राबाबतची सर्व जबाबदारी ज्याच्या नावावर लाभ जमा केला जाणार आहे.
त्यासह हिस्सेदार यांची राहणार आहे. तरी वरीलप्रमाणे कार्यवाहीबाबत आपल्या अधीनस्थ सर्व क्षेत्रीय अधिकारी कर्मचारी यांना सूचित करण्यात येत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा हा GR होता. या GRतून थोडक्यात सांगायचे जर झाले तर जे काही सामायिक खातेदार आहेत यांना एक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर ॲफिडेविट करून सहमतीपत्र त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे आणि सामायिक खातेदारांपैकी दोन खातेदारांपैकी कोणताही एकच खातेदार या अनुदानासाठी पात्र राहणार आहे. अशा प्रकारचा हा GR होता. मित्रांनो, माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.